शेताच्या मधोमध टॉवेलखाली एका चिमुकल्याचा मृतदेह आहे, ज्याचा जीव जाताना त्याच्या आईबापाला डोळ्यानं पाहावं लागलंय, पण कुणीही काहीही करू शकलं नाही. महेश आखाडे असं या दहा वर्षाच्या चिमुरड्याचं नाव. आईबाप नांदगावच्या बोलठाण कवडीखेडा भागात मोलमजुरी करतात. शेतात कापूस वेचण्याचं काम ते करत होते. महेश तिथंच खेळत होता, पण एक नजर महेशचा पाठलाग करत होती आणि गचपणात दबा धरून बसली होती. हा चिमुरडा खेळण्यात मग्न होता, पण त्याला काही माहिती होतं की काहीच वेळात होत्याचं नव्हतं होणार आहे. महेश जसा थोडा जवळ आला तसा दबा धरून बसलेल्या काळानं झडप घातली. बिबट्या. उसात लपलेल्या बिबट्यानं थेट या चिमुरड्याच्या कोवळ्या मानेवर धारदार सुळे रोवले. महेश किंचाळला. आईबापासह शेतात काम करणाऱ्या लोकांची नजर गेली. सगळे एकदमानं धावले, ओरडले, किंचाळले, पण तो फास बसला होता. महेशच्या कोवळ्या शरीरानं होता तितका प्रतिकार केला, पण बिबट्यानं काही दयामाया केली नाही. मानेला धरून त्याला उचललं आणि थेट जंगलाकडे धावला. मायबापासह सगळे धावले. एवढे लोक येतात म्हटल्यावर काही अंतरावर जाऊन बिबट्यानं महेशला तिथंच सोडलं. वाटलं पोरगं वाचलं असेल, पण नाही. महेशनं या जगाचा निरोप घेतला होता. बिबट्याच्या हल्ल्यात मायबापानं या चिमुरड्याला गमावलं. या हल्ल्यामुळे अनेक प्रश्न पडतात. पहिला प्रश्न, आधी कुत्र्यांना शिकार बनवणारा बिबट्या बंगालच्या वाघांप्रमाणे माणसांना शिकार समजायला लागलाय का? तर याचं उत्तर अजून तरी नाही असंच आहे. कारण बिबट्यासाठी भटकी कुत्री ही रोडवर मिळणाऱ्या वडापावसारखी आहेत. अगदी सहज मिळतात आणि शिकारीची फार झंझट करावी लागत नाही. पण तिथंच माणूस असेल तर बिबट्या त्यांना घाबरतो आणि मग हल्ला करतो. पण पहिल्या प्रयत्नात बिबट्या पळून जाण्याचाच प्रयत्न करतो. मग महेश सारख्या चिमुरड्यांवर बिबटे हल्ले का करतात? याचं उत्तर आहे गैरसमज. बऱ्याचदा लहान मुलं ही जमिनीवर बसून खेळत असतात आणि लांबून पाहताना बिबट्याला ती एखाद्या प्राण्याप्रमाणे भासतात. त्यांच्यासाठी चार पायावर चालणारा प्राणी हा शिकार, आणि याच समजुतीतून बिबटे लहान मुलांना शिकार समजून बसतात आणि असे हल्ले होतात. मानवी वस्तीत बिबट्यांचा वावर का वाढलाय? गेल्या काही काळात मानवी वस्तीत बिबट्यांचा वावर झपाट्यानं वाढतोय. त्याचं एक कारण म्हणजे आपण अगदी जंगलात शिरून शेती करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे जंगलं कमी होत आहेत. परिणामी बिबट्यांना ना राहण्यासाठी जागा आहे ना बिबट्याला लागणारं शिकार तिथं मिळतं. हरणं, सशांसारखे प्राणीही कमी झालेत आणि त्यामुळेच बिबटे शहराकडे येतात, जिथं भटकी कुत्री सहज मिळणारं अन्न असतं. बिबट्यांची संख्या अचानक कशी वाढतीये?
एकीकडे वाघ, सिंह यांची जगातली संख्या कमी होतीये, त्यांचं संवर्धन करण्याची मोहीम राबवली जाते, पण दुसरीकडे बिबट्यांची संख्या झपाट्यानं वाढतेय आणि त्यातून होणारे हल्ले देखील वाढतायत. याला काय कारण असेल? बिबट्या मांजर कुळातला हा प्राणी. आजही अनेक जणांना वाघ, बिबट्या, चित्ता आणि जॅग्वार यांच्यातला फरक कळत नाही, पण निसर्गानं हा फरक फार स्पष्ट केलाय. एकीकडे चित्ते जगातून संपण्याच्या मार्गावर आहेत, तर बिबट्या झपाट्यानं वाढतोय आणि त्याला कारण आहे परिस्थितीशी जुळवून घेण्याची त्याची क्षमता आणि दमदार शिकारी वृत्ती. बिबट्या हा वरच्या त्याच्या भावांपेक्षा सर्वात जास्त चिडका आणि सर्वाधिक शिकारीत एक्सपर्ट असणारा प्राणी आहे. त्यातल्या त्यात त्यानं उसाच्या शेतांनाच आपलं घर बनवलंय. बिबट्याची मादी एकाच वेळी चार ते पाच पिल्लांना जन्म घालते. उसात ते चांगले वाढतात आणि कुत्र्यांसारखं खाद्य तिथं असल्यानं ते भराभर मोठेही होतात. बिबट्यांच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी काय करावं लागेल? बिबट्यांसाठी जंगल संरक्षित करणं गरजेचं आहे. तिथं त्याच्या शिकारी वाढवणंही गरजेचं आहे. भटक्या कुत्र्यांच्या प्रजननावरही निर्बंध हवे. भटकी कुत्री शहराबाहेर सोडली जाऊ नये. बिबट्यांची संख्या, त्यांचा अधिवास यावर वन विभागानं लक्ष ठेवायला हवं. रात्री शेतात जाताना समूहानं जाणं जास्त योग्य. बिबट्याच्या हल्ल्यापासून सावध राहायला हवं. बिबट्याची माहिती मिळताच वन विभागाला कळवून त्यांचा योग्य बंदोबस्त व्हायला हवा. Bureau report, news eighteen Lokmat.